शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 30 सप्टेंबर दक्षिण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज. मान्सूनच्या परतीचा प्रवास अडथळा असतानाच राज्यात पावसाने उघडीप दिली. यातच पावसाला पोषक हवामान झाल्याने आज 30 सप्टेंबरला दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा अलर्ट आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सून मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर राजस्थान आणि गुजरातच्या आणखी भागासह पंजाब, हरियाणा काही भागातून मान्सून परतला. त्यानंतर मात्र मान्सून परतीचा वाटचाल जैसे तेथेच आहे. तर आता आज 30 सप्टेंबरला कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सातारा, नांदेड तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. राज्यात उर्वरित मुख्यतः उघडीपसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विजांसह वादळी पावसाचा इशारा सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, बीड, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.